तर हॅलो मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या ब्लॉगिंग चॅनलवरती. आणि आता मी आलो एकदम लोकेशनवरती भारी. हा लोकेशन परली, आपला सुधागड परली या इकडचा आहे. लोकेशन एकदम भारी आहे. पण मित्रांनो, पाऊस आल्यामुळे मी जातो थोडा पाहायला, भिजलो तर परत प्रॉब्लेम होईल. नवीन पण आपल्यासोबत आहे, नवीन भाई आपल्यासोबत आहे. पण पाऊस आला मित्रांनो, नाहीतर लोकेशन बघा कसं आहे एकदम. मित्रांनो भिजवा, खूप जास्त पाऊस आला, बघू शकता तुम्ही. इकडे बघा पाऊस किती आलाय. चल बंद कर, मी नंतर चालू करतो परत. तर मित्रांनो पाऊस आलाय खूप जास्त, लपायला आलोय. काहीच पर्याय नाही तशी लपण्यासाठी, इकडे एकही आहे, पण पर्याय आम्ही निवडलाय. ते समोरचे जे पाईप आहे त्या पाईपामध्ये लपायचा डिसिजन घेतलाय आम्ही दोघांनी मिळून. तर नाही नाही, पाऊस बघा किती आलाय मित्रांनो. पाऊस एवढा आलाय ना, आणि एवढ्या लवकर भिजलो ना आम्ही, एवढ्या लवकर जर भिजलो ना आम्ही तर खूप जास्त प्रॉब्लेम होईल. मित्रांनो लपण्याचं ठिकाण बघा काय आहे, काय नाही नाही तर. तर मित्रांनो तुम्ही का पाऊस किती पडतोय बघा तुम्ही. आणि आम्ही जर टायमावरती आयडिया नसतं केली, हे पाईप बघितले नसतं आम्ही टायमावरती, तर आमची बांगडी बनली असती. म्हणजे भिजलो असतो पावसात आणि मग इथून उरणला परत येताना मग पूर्णपणे आमची बांगडी बनली असती, डायरेक्ट भिजलो पूर्णपणे, अशी सुकट झालो असतो डायरेक्ट भिजून डायरेक्ट. तर मित्रांनो पाऊस एकदम असा म्हणजे कमी झालाय थोडासा. तर पाऊस कमी झालाय म्हणून आता निघतो, थोडा एका गावात जायचं आहे. काय मित्र गावाचं नाव आपल्या, आपण जे चाललोय त्या गावाचा
बोरीमाळ, बोरीमाळ.
बोरीच्या माळ या गावात चाललोय आम्ही. आणि मित्रांनो मी इथे एक गोष्ट पायपात बसताना एक गोष्ट नोटीस केली. मी लोणावळ्याला गेलो होतो मागच्या वर्षी, तिथे मी अशा फुलांमध्ये फोटो काढलेला. फुलं बघा किती सुंदर दिसतात, अशा फुलांमध्ये मी फोटो काढलेला. तर ते फुलं मला इथं पण बघायला भेटलेत, किती भारी वाटतात एकदम.
याला बोलतात सोंडग्याची फुलं, ही गणपतीला वापरतात.
सोंडग्याची फुलं या फुलांना बोलतात. सस्ता ब्लॉगर आहे, ॲडजस्ट करून घ्या. काय व्ह्यू असं दाखवता नाही आला मला नीट. थोडा सस्ता ब्लॉगर आहे आपला, म्हणजे
फ्लिपकार्टवर फुटलेला ब्लॉगर, शेंगदाण्या पुढे भेटलेला ब्लॉगर.
की मिशोवरून ऑर्डर केलेला
नाही, शेंगदाण्या पुढे भेटलेला ब्लॉगर. आणि ही आहे आमची परी.
तर घे मग परीची थोडी. तर मित्राची शाळेतली सिस्टर आहे, बहीण आहे, तिच्याकडे चाललो होतो आम्ही.
बोरीमाळला चाललोय, बोरीमाळला. आपले एक सिस्टर आहे, काय सिस्टरला भेट देण्यासाठी आता आलोय तर सिस्टरला भेटूनच जाऊ.
आता पावसात चाललं बोला तर बांगडे होणारच. बांगडी नक्की आहे पण.
आणि बांगडी कशी होईल ती तुम्ही बघा, बघा शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघा तुम्ही, बांगडी कशी होईल ते बघा. पण मित्रांनो इकडे मला एक गोष्ट एकदम म्हणजे मला सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे नेचर. नेचर एकदम भारी आहे, बघण्यासारखा व्ह्यू आहे इकडे. आणि मी जेवढ्या ठिकाणावर गेलोय ना, जेवढ्या ठिकाणावर मी गेलोय तेवढ्या ठिकाणी मला नेचर, जंगल एवढं आवडतो ना, शपथ खूप लय भारी. मला असं वाटतंय मी इथून 1-2 वर्ष आधी मी ब्लॉग बनवायला चालू करायला पाहिजे होता, जेव्हा मी जास्त फिरायचो तेव्हा. आता थोडं कमी फिरतोय आणि ब्लॉग बनवायला चालू केलाय. तर मित्रांनो पाऊस उघडला, थोडं थंडी गार लागते आता, भिजलोय पूर्णपणे. आणि झाली जी बोलत होतो तीच बांगडी एकदम अशी खतरनाक असं. आणि त्यात रस्ता पण एकदम म्हणजे थोडा चांगला आहे पण खराब आहे. आणि पाऊस बघा मित्रांनो किती लागला परत. I I I I I वाट लावली, बांगडी नाही सुकट सुकट होईल आता.
बांगडी झाली आता सुट्टीला मारी.
तिथं भारी पूर्णपणे भिजलो डायरेक्ट, असा झालाच आता विषय.
गावात चालूच मग काय स्मशानभूमी चालू.
बोरीचा माळ आणि पूर्ण बोरीमध्येच आहे एकदम. रस्ता बघा मित्रांनो किती खराब आहे. मित्रांनो व्ह्यू बघा, लोकेशन एकदम डोंगराच्या वरती, डोंगराच्या एकदम वरती आलोय, पीक पॉइंटला, डोंगराळ भागात. आजारी आहे मित्रांनो, आवाजात फरक पडला असेल तर समजून घ्या, ऍडजस्ट करा थोडासा,
चुकीला मग प्यासावी.
माफीला चुकी असावी. लोकेशन बघा तुम्ही, कसला व्ह्यू दिसतोय, एक नंबर व्ह्यू दिसतोय.
पुढे दुनियाबाद मित्रा, पुढे दुनियाबाद.
काय बोलायचं अजून काय?
आता मला वाटतंय बोरीमाळा भूताच्या माळा आलो भूताच्या.
तर खूप एरिया टाकलाय आम्ही ब्लॉग मध्ये, कट केलेला एरिया म्हणजे काही मी कट केला ब्लॉग मध्ये एरिया, म्हणजे रस्ता कट केलाय अर्धा, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल लगेच गेले, पण तसं नाही मित्रांनो, खूप स्ट्रगल केलाय आम्ही पोचायला.
भाऊ गाव किती दूर आहे?
बोरमाळ गाव किती दूर आहे? यो समोर का?
जवळ आहे ना?
आजी thank you. पुढं बोरीचा माळ गाव दिसलाय माझ्या, म्हणजे आजी बोलत होती की दिसलाय पुढं, तो पुढं दिसतोय एक गाव, गाव आहे. टाकी तर दिसले मला, टाकी दिसले मला. बाकी गुरं वगैरे, गुरं म्हणजे बैल वगैरे आहेत जंगली सगळे, पाळीव असतील कारण आजी आणि दोन आजी आहेत. म्हणजे ब्लॉग मध्ये खूप चुकतोय मित्रांनो, ऍडजस्ट करून घ्या, एवढं तर ऍडजस्ट करू शकता तुम्ही, मित्रच आहेत मला माहिती आहे, सगळे बघणारे भाऊ आहेत तुम्ही, ऍडजस्ट करून घ्या थोडं.
यो काय
तर आपण थोडा
गाडी लावला ना, गाडी तिकून पळून.
भाव तुझ्या इला काय नाही, तुला मान देतो थोडा. आणि पाऊस आलाय परत, बांगडी झाली, सुकट झाली, आता काय होईल? कोलमी
पुढचं काय होईल सांगू शकत नाही.
कमेंट मध्ये सांगा पुढचं काय होईल. बाकी गाडी सटकतय, गाडी सटकतय, कोलमी झाली, बांगडी झाली, सॉरी बांगडी झाली, सुकट झाली, आता काय होईल कमेंट मध्ये सांगा.
आणि आमची पण आता सटकत आले.
नाही गाव इकडे आहे, मग रस्ता कुठं आहे? आपण इकडे कुठं चाललोय? गाव इकडे आहे,
जीव तिकडे पुढे रिक्षा लागले.
पुढं रिक्षा लागले, पुढं रिक्षा लागली आहे. काय लागले पुढं? रिक्षा. आणि हे भाई मुंगळा ना, इथं मुंगळा आहे सगळे.
हॅलो मुंगळा मुंगळा,
आई जाऊ.
अशा टायमिंगला घाबरायचं नसतं.
हॅलो गाईस, हॅलो.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा। आपने।
काय काय टायमिंग मध्ये आलोय आम्ही इकडे. म्हणजे एवढ्या पावसात कोण येतं का आता अचानक कुणाच्या पण घरी 5 वर्षातून नवीन?
पाच नाही, फर्स्ट टाइम आहे.
तेच पण 5 वर्षातून आलाय ना तू, बरोबर बोललास ना?
बस.
मग 5 वर्षातून तुझ्या बहिणीकडे आलाय, तो पण अशा पावसात.
अंडी अंडी जाऊ अंडी.
अंडी कालचा प्रोग्राम जोरात झालेला दिसतोय तशी. दही हंडी गोविंदा.
फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत गावात.
फायनली गावात तर पोचलोय. आता कुणाला तरी विचारायला लागल नवीनच्या सिस्टरचं घर. बाकी ब्लॉग एंड करतोय तशी, म्हणजे एंड नाही करत, स्टॉप करतोय थोडा, ढकलतोय पुढे, कट लावतोय तसे.
तर मित्रांनो, आपण आलोत नवीनच्या सिस्टरच्या घरी. घर भेटला आम्हाला. आम्ही विचारलं एक दोन लोकांच्या तसे आणि विचारलं, आम्हाला भेटला घर. त्यानंतर आम्ही आता नवीन बघा त्याच्या सिस्टरच्या पोरीला खेळवतोय.
हो ते
तर म्हणजे पोरगी आहे ती, किती क्यूट दिसते ना, किती भारी दिसते ती. तर मित्रांनो, इथंशी मी बोललेलो नाही, यो मागून व्हॉइस ओव्हर केलेला आहे सगळा.
मस्त वाटत ना.
इथंशी शांत होतो, व्हिडिओ शूट नाही केली. नवीन एवढ्या वर्षातून आलाय आणि व्हिडिओ काढायला थोडं वेगळंच वाटलं, वेगळंच असं म्हणजे. तर मग आम्ही व्हिडिओ शूट नाही केली त्यावेळेस, म्हणजे व्हिडिओमध्ये बोललो नाही त्यावेळेस काय मी. पण त्यानंतर मी घरी आल्यानंतर हा व्हॉइस ओव्हर देतोय. आणि आता मित्रांनो आम्ही निघतो इथून. तर भेट वगैरे चाय पाणी झालं, आता इथून निघतोच आम्ही.
मामे
तर तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू बघा.
हा.
तर मित्रांनो भेट झाली, आता चाय पण झाली.
घरी म्हणजे मामाकडे जातो आता.
मामाकडे जातो आता. मामाकडून
मामाकडे एक भेट आहे आपल्याला,
ती भेट घेईन आणि मग घरी निघू उरणला जायला. तर तुम्ही आता व्ह्यू आणि नजारा तर बघितलाच कसा,
बरं वाटलं बहिणीला भेटून, 5 वर्षातून भेट.
बहिणीकडं
बहीण मानलेला असो किंवा रक्ताच्या असो, बहीण बहीण असते.
भारी वाटलं.
जाम बरं वाटलं बहिणीला भेटून, मस्त वाटलं.
पाऊस, थंडी, गार, बागडी सुकट मुकट सगळा आलाय, वाट लागली.
आमची बांगडी झाली, सुकट झाली, आता आम्ही चाललो घरी मुकट. घरी नाही म्हणजे मामाकडे जातो आता. गेलंय गे. हे असं नको करू, नाही तर खावायचे.
दादा, मामा, ताता, काका.
कोण असतील ते.
अरे
आणि यो असले आहे बकासूर, मथुर आहे, मथुर ब्लॅक कलर. सगळा कर पण आम्हाला धावू नको. हा आहे ग्राउंड. ग्राउंड बघून तर असं वाटतं का इथं मॅच खेळलोच पाहिजे, यायलाच लागेल. मस्त ग्राउंड आहे. मॅचेस असल्या तर अँडविल आली तर नक्की इथं मॅचेसला भेट द्यायला लागेल.
तर मित्रांनो, मगाशी पाऊस पडत होता आणि घरामध्ये सिस्टरच्या घरामध्ये बसायचं होतं, तर आम्ही इथं थांबलो नाही लोकेशनवरती. फिलिंग, मी टायगर पॉईंटला गेलो होतो मागच्या वर्षी लोणावळ्याला, तिथंशी अशी फुलं बघितलेली मी, फोटोसुद्धा काढलेला, सगळ्यात बेस्ट फोटो होता माझा तो. मला वाटतंय आता व्हिडिओ लय मोठी झाली. आता तुम्ही एवढ्या परत जर बघा असाल ना, रिअल तुम्हाला दिलपासून एकदम मनापासून तुमचं thank you. आणि आता जाऊ मामाची तशी फार्म हाऊसला. मामाचं तर नाही, खरा काय ते सांगायचं, मामाचा नाही, मामा कामाला असतो तिथं आपला. तर मामाकडून आपल्याला भेट येणार आहे एक, ती भेट घेऊ, ती बघा तुम्ही काय भेट आहे ती. त्यानंतर मग आपण जाऊ. बांगडी नाही आता ना, बांगडी होणार आता, भिजलो मस्त, भारी वाटला थोडा. सिस्टरच्या इथं चाय वगैरे घेतला, जेवून तर आम्ही आलो होतो काही नवीन. तर
बहिणीचे तर आपला पाहुणचार झाला, बरं वाटलं भेटून. चला आता मामाकडे जाऊ.
चला, आरवण पाय नाव दिलंय नवीन, नवीनने आरवण पाय नाव दिलंय तिला. कुठल्या कलरचे आहे? ब्लॅक का? हे भाई.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी अम्मा बहन पे।
आंबा बहीण ते ह्याच्यात
नवीन
पलटी त्या सोड इकडे नाही जाईल.
हैची.
ए बाई, मी घाबरलो. ते विचित्र बघतात.
अरुण पाय पिसाई.
हे घरी जाऊन धबधबा बघू.
फाटले आमची फाटले.
आई शपथ आहे, ते बघत बघा कसले होते ते, कशी बघतोय बघा.
अम्मा बहन पे आ जाऊंगा. त्या बघ काही रे, ही येल निघून ही येल जेवून आले.
त्याच्यात योब योब कोण घाबरणार नाही यांना. असला एक टोकर मारली जीव जाईल. चला
धबधबा बघू नंतर.
घरी, धबधबा नंतर बघू, पहिले घरी जाऊ घरी.